पुढे एकोणतीस डिसेंबरच्या भागामध्ये आता मंजू ही सत्याच्या कार्यालयाबाहेर येते. तिला ना आता सत्या कुठल्या मुलीच्या प्रेमात पडला आहे हे शोधायचं असतं, त्यामुळे ती तेथे आलेली असते. तेव्हा तिला कळतं की सत्या तेथे नाही आहे, तो बाहेर मोती चौकामध्ये आहे. तर आता मंजू तिकडे मोती चौकामध्ये जाते. त्यानंतर पुढे आता मंजू ही तेथे मोती चौकामध्ये येते आणि तिथे जवळच एक बाग असते. त्या बागामध्ये सत्या एका बाईबरोबर बोलत असतो. तेव्हा आता मंजू तेथे बाजूला लपून बसते आणि त्या दोघांवर दोघांवर नजर ठेवते आणि ती सगळं काही पाहू लागते. तर सत्याने त्या बाईचा हात आपल्या हातामध्ये घेतलेला असतो आणि दोघे जण एकमेकांबरोबर बोलत असतात. ती बाई आता सत्याला म्हणत असते, तर ती बाई सत्याला म्हणत असते, अरे सत्या एवढा लाजलास तर कसं तू प्रपोज करणार आहेस, तुझं काय होणार आहे, तू तिला असं प्रपोज करणार आहेस का? हे बघ सत्या, शांत हो, मोठा श्वास घे आणि त्यानंतर तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते सगळं त्या मुलीला सांगून टाक. म्हणजे आता तू माझ्या पुढे हे सगळं करून दाखव, चल बरं सुरू हो. त्यानंतर बलमा सत्या पण ठीक आहे म्हणतो आणि तो त्या बाईचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि सत्या आता बोलू लागतो. सत्या आता एकदम घाबरलेला असतो, कारण पहिल्यांदाच तो कोणा कुठल्या तरी मुलीबरोबर कुठल्या तरी मुलीला असं तो प्रपोज करणार असतो, त्यामुळे तो खूप घाबरलेला असतो, त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स नसतो. तो आता हळूच त्या बाईला बोलत असतो आणि तो अडकळत अडकळत कसाबसा तो बोलू लागतो. हे बघा वाघमारे, मला ना तुमच्याबरोबर लई दिवसापासून काहीतरी बोलायचं आहे. मी तसे लई प्रयत्न पण केले होते, मी फक्त प्रयत्नच केले. म्हणजे मला तुम्हाला सांगायची होती एक गोष्ट, आणि ती गोष्ट म्हणजे अ अ आता सत्या असं अडकळत बोलू लागतो. त्यावर आता ती बाई म्हणते, अरे सत्या, जर तू अशा पद्धतीने तिला प्रपोज केलं तर ती तुला कशी हो म्हणेल, असा ना कॉन्फिडन्स असला पाहिजे. हे बघ. तर आता सत्या पण बरं मॅडम मी परत एकदा ट्राय करतो असं म्हणतो आणि तो पुन्हा आता त्या बाईबरोबर बोलू लागतो. तो पुन्हा त्या बाईचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि आपल्या खिशातील गुलाबाचं फूल तो बाहेर काढतो आणि एका पायावर तो खाली बसतो आणि त्या बाईला आता गुलाब देतो. आता सत्याचा कॉन्फिडन्स पाहून ती बाई जरा तिच्या चेहऱ्यावर आनंद झालेला असतो. तर आता हे सगळं बाहेरून तिकडे लपून मंजू त्यांना बघत असते आणि मंजूचं तर खरोखर आता डोकं फिरलेलं असतं. सत्या आता त्या बाईचा हात हातामध्ये घेऊन तिला आता तो प्रपोज करू लागतो आणि तो सत्या बोलू लागतो, लई दिवसापासून मला ना एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, पण माझी ना हिंमतच झाली नाही बघा. पण मला ना आज अजिबात वेळ वाया घालवायचा नाही आहे. माझं लई प्रेम आहे तुमच्यावर, तुम्ही लग्न कराल का माझ्याशी? तर आता ती बाई सत्याच्या हातातील गुलाबाचं फूल घेते तर इकडे मंजू आता मनातल्या मनात एकदम रागाने म्हणू लागते, सत्या असा गुडघ्यावर कसा काय बसला, त्याला जाऊन ना मी आता विचारते, असं म्हणून ती जाणार असते आणि एकदम थांबते आणि ती विचार करते, जाऊ दे नको, शेवटी त्याचा प्रश्न आहे, पण मला मैत्रीण मानतोय ना, मग मला त्याला सांगायला काय झालं होतं. तर आता ती बाई सत्याची एकदम गालगुच्ची घेते आणि सत्याला म्हणते, किती गोड आहेस रे सत्या तू. ती बाई म्हणते, हे बघ असाच कॉन्फिडन्स पाहिजे, मुलींना कॉन्फिडन्स खूप आवडतो. मन सत्या आता ना तुझं दडपण कमी झालंय ना? सत्या म्हणतो, होय मॅडम. त्यावर आता ती बाई म्हणते, त्या मुलीच्या जागी मी असते ना तर आत्ताच तुझ्याबरोबर जाऊन लग्न केलं असतं, कसला गोड आहेस तू, असं म्हणत ती पुन्हा एकदा सत्याची गालगुच्ची घेते. आता हे पाहून इकडे मंजूला खूप जळफळाट झालेला असतो. तर आता इकडे मंजू विचार करत असते आणि ती दोघं एकमेकांच्या हातात हात घालून खूप जोरजोरात हसत असतात. त्यानंतर आता पुढे सत्या, अ, सत्या आणि ती बाई तिथून निघून जातात. तर सत्या त्या बाईला तिच्या घरी सोडायला जात असतो, पण मंजू त्यांचा पाठलाग करते. मंजू मागे रिक्षातून त्यांचा पाठलाग करत असते. तर आता सत्या हा त्या बाईला घेऊन एका हॉटेलवरती आलेला असतो. म्हणजे मित्रांनो, ते हॉटेल त्या बाईचंच असतं आणि त्या हॉटेलच्या वर त्या बाईचं घर असतं. त्यामुळे सत्या आता तिला घरी सोडायला येतो. तर आता ती बाई सत्याला म्हणत असते की इथेपर्यंत आलाय तर चला ना चहा पिऊया. तर आता सत्या म्हणत असतो, नको मॅडम, आम्हाला ना खूप काम आहे, आम्हाला जावं लागेल. त्यावर आता ती बाई म्हणू लागते, अरे मी तुमच्याकडून पैसे घेणार नाहीये, हे मा आमचंच हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलवर आमचं घर आहे, त्यामुळे मी तुम्हाला म्हणत आहे आता काही विचार करू नका. तर इकडे ती बाई आता सत्याला घेऊन, सत्या आणि बलमा दोघांना घेऊन इकडे आतमध्ये हॉटेलमध्ये जात असते आणि तिकडे मागे मंजू येऊन लपून बसलेली असते आणि ती विचार करत असते की सत्या त्या बाईला घेऊन इथे या हॉटेलमध्ये का आला आहे बरं. तर मंजू आता नाही तो वाईट विचार करू लागते. आता तर सत्याने त्या बाईला प्रपोज केलं आणि तो आता लगेच इकडे का घेऊन आला असेल त्या बाईला, असं आता मंजू विचार करत असते. मंजूला माहीत नसतं की ते हॉटेल त्या बाईचंच आहे आणि त्या हॉटेलच्या वर तिचं घर आहे. तर आता सत्या, बलमा आणि ती बाई हॉटेलमध्ये आतमध्ये गेलेले असतात. तर इकडे बाहेर मंजू आता त्यांची वाट बघत उभी असते. मंजूचा खूप जळफळाट झालेला असतो. मंजूला आता काय करायचं तेच कळत नसतं. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सत्या मंजूवर किती प्रेम करतो हे सगळं ती बाई मंजूला सांगणार आहे आणि त्यानंतर मंजू आता खूपच खुश होणार आहे आणि पुढे पुढे काय काय घडणार आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. चला तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.